आलेले सर्व माझे आदिवासी बांधव, मी प्रथमतःच छत्रपती शिवाजी महाराज, भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, भगवान खेमा नाईक रगतवान, सतू मराडे, तंट्या भील, नाग्या कातकरी, राया ठाकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानव क्रांतिकारांना नमन करतो, अभिवादन करतो. आणि उपस्थित इथं सर्वच पक्षातले, सर्वच घटकातले अनेक नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. आदिवासी भागातले अनेक आजी माजी सरपंच उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने माझे आदिवासी बांधव, भगिनी, माता आणि माझे तरुण मित्र आणि इथं सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यासाठी आलेले सर्व माझ्या तरुण मुलं आणि विद्यार्थिनी इथं उपस्थित मोठ्या संख्येने आहेत. जागतिक दिनाच्या, आदिवासी दिनाच्या तुम्हाला तर मनपूर्वक शुभेच्छा देतो, पण आज निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्याचा आणि तुमचा सर्वांचा लोकप्रतिनिधी नात्याने जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सर्व संघटना एक झाल्या याचा मनस्वी आनंद मला झालेला आहे. डॉक्टर मनोमन आनंद झाला. आणि अशीच तुमची एकजूट ही फक्त जागतिक आदिवासी दिन आणि नऊ ऑगस्ट पुरती ठेवू नका. अशीच एकजूट जर तुमची राहिली तर तुमच्या मनातला विचार पूर्ण होण्यासाठी पण जास्त वेळ लागणार नाही. अरे हा अतुल बेनके तुमच्यातला आहे म्हणून तुमच्यामध्ये बसतोय आणि बोलतोय. आजपर्यंत वल्लभ शेठ बेनके साहेब असेल नाहीतर मी असेल, माझ्या विधिमंडळातल्या प्रत्येक भाषणामध्ये कुठला ना कुठला आदिवासी समाजाच्या प्रश्नावर बोलल्याशिवाय माझं भाषण किंवा माझं मनोगत संपलेलं तुम्हाला पाहायला मिळालं नसेल. कारण सुदृढ जे लोक आहेत त्यांचं नेतृत्व करण्यामध्ये स्वारस्य मानणारे आम्ही नाही, पण जे या पृथ्वीचे, या जगाचे खरे मालक आहेत, जे दुर्गम भागात राहतात, निसर्गाचं रक्षण करतात, अशा लोकांना अधिकचा न्याय आणि मदत करण्याची भावना ही प्रत्येक राज्यकर्त्याची असली पाहिजे. ही फक्त आदिवासी आमदारांची नसली पाहिजे. तुमचा प्रतिनिधित्व करणारा एक मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि ते करण्याचं प्रामाणिकपणे काम आजपर्यंत मी केलंय आणि पुढेही करत राहील. म्हणून आजच्या व्यासपीठावरून जे जे विचार मांडले जातील तुमच्या विचाराशी मी नक्कीच सहमत आहे. प्रश्न अनेक आहेत, त्याचा उल्लेख अनेक व्यक्तींनी इथं केला. प्रश्न सुटलेच नाही असं पण नाही, ते सोडवण्याचं काम आजपर्यंत अनेक राज्यकर्त्यांनी, अनेक पक्षाच्या नेत्यांनी केलं आणि ते पुढेही करण्याचं काम आम्ही सगळेजण निश्चित प्रकारे करत आहोत. विशेषतः माझी आमदारकीची कारकीर्द चालू झाल्यानंतर जनार्दनजी दोन वर्ष कोरोनात गेले, नंतर तुमची सत्ता आली, नंतर जी सत्ता आली म्हणून त्याच्यात सहभागी होऊन या आदिवासी समाजाचं कल्याण करण्यासाठी मी निर्णय घेतला. आणि या पंचवार्षिकमध्ये गुरुजी जे कातकरी समाज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जिथं जिथं असेल त्यांना दाखले देण्याचं काम केलं. कारण कोरोनामध्ये गरिबांना जेव्हा अन्नधान्य वाटत होते तेव्हा त्या बिचाऱ्यांकडे दाखले नव्हते, रेशनिंग कार्ड नव्हते, म्हणून त्यांच्या प्रती मिळत नव्हतं. पण स्पेशल कॅम्प करून ते दाखले मिळवून देण्याचं काम केलं. जनार्दन बरोबर तुम्ही साक्षीदार आहात. बोतारडे गावच्या ठाकर समाजाला एका दमात पासष्ट घरकुलं, त्यांना जागा आणि त्यांना प्लॉट मंजूर करून देण्याचं काम केलं का नाही केलं? अजूनही त्या गरिबांना जे काय घरकुलाचे पैसे मिळणार आहे, एकत्रित ग्रुप हाऊसिंग करून त्या समाजाला मी पुढाकार घेऊन ते घरकुल बांधून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते मिटवले गेलेच पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत जुन्नरचा दवा दवाखाना वल्लभशेठ बेनके साहेबांनी उभा केला तीस खाटाचा, तो आता शंभर खाटाचा आम्ही प्रपोजल केलाय. नारायणगावचा शंभर खाटाचा मंजूर होऊन आता आठ दिवसामध्ये त्याचं बांधकाम सुद्धा सुरू होणार आहे. देवाडीला पीएचसी चालू झाली, बांधली का नाही तिथं? चालू नाही झाले पण बांधकाम पूर्ण केलं ना. ते काय देवराम लांडेचा कारभार असा. आजपर्यंत एवढं बांधलंय, त्याला पूर्ण फर्निचर घेऊन पदनिर्मिती सुद्धा झाली आहे. तो दवाखाना फक्त आता चालू करून आहे. जागा नव्हती पण आळवळपासून ती केलेली आहे. पण या आरोग्याच्या समस्येच्या विषयी ग्रामीण भागामध्ये, विशेषतः आदिवासी भागामध्ये अजूनही खूप अनुच्छेद बाकी आहे याची मला कल्पना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आरोग्याच्या बाबतीत डिंगोरला आता नवीन पी एच सी आपण चालू करतोय. ओतूरला नवीन आर एच बांधून तयार झालाय, तो येत्या काही दिवसामध्ये आपण चालू करतोय. पण काही गोष्टी अशा आहेत त्याला मर्यादा आहेत, पण त्या आपण पूर्णपणे चालू करण्याच्या माध्यमातून पुढचं पाऊल हे निश्चित प्रकारे टाकलेलं आहे. गिरड्याचं निसर्ग चक्रीवादळाच्या.
मध्ये नुकसान झाल्यानंतर आमच्या अनेक तरुण बांधवांनी, विविध आदिवासी संघटनांनी त्याचं आंदोलन केलं. एका दमात त्यांचं पंधरा कोटी रुपयाचं अनुदान मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रोसेस आता कुठं चालू झाली आहे. हे केलंय. हिरड्याचा सहकारी तत्वावर जे उत्पादन करणारा कारखाना गेल्या वीस वर्षापासून वल्लभशेठ बेनके साहेबांनी चालू केला, नंतर तो काही कारणास्तव बंद झाला होता. तो पुनर्जीवित करण्यासाठी त्याच्यातल्या तांत्रिक अडचणी काय आहेत त्याचं अवलोकन करून त्यांना मदत करण्यासाठी काल परवा निर्णय झाला. पण याच्यावरून थांबून चालणार नाही. आपल्याला त्या कारखान्यावर नाबार्डचं कर्ज आहे, ते मिटवावं लागणार आहे. शबरी विकास महामंडळ आणि आदिवासी विभागाकडून जवळपास साडेसात कोटी रुपयाचं अनुदान व काही प्रमाणामध्ये कर्ज देणार आहेत, ते मंजूर करून तो कारखाना पुनर्जीवित करण्यासाठी आपलं मोठं पाऊल उचलणार आहे. याच्याकरता चांगली टीम कार्यरत असणं गरजेचं आहे. एका दुसऱ्यावर दोष देऊन चालणार नाही, पण जे आपल्या वडीलधारी ज्येष्ठ मंडळींनी काळू त्यांच्या टीमनी केलं, त्यांच्याबरोबर आदिवासी विभागातले सुशिक्षित तरुणांना जॉईन झाले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण नाही आलं पाहिजे. हिरडा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निवडणूक झाली नाही पाहिजे, बिनविरोध झाली पाहिजे. ही भावना तुमच्या सर्व बांधवांच्या लक्षात आली पाहिजे. अतुल बेनके तर तुमच्या पाठीमागे काय उभाच आहे. मी मागच्या निवडणुकीत मी सांगितलं होतं, मी आदिवासी बांधवांच्या मेळाव्यामध्ये मी तुम्हाला शपथ दिली होती की आदिवासी क्रांतिकाऱ्यांचं स्मारक उभं केल्याशिवाय पुढची निवडणूक उभा राहणार नाही. त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करून वर्क ऑर्डर सुद्धा केली. आज त्याचं भूमिपूजन करणार होतो. काही बांधवांशी माझी चर्चा सुद्धा झाली होती, पण आजच्या भूमिपूजन करणं आपण चालू करणार आहोत. काम तर चालूच करू, पण आज जागतिक आदिवासी दिनाचा तुमचा मिरवणुकीचा उत्साह आणि आजच्या कार्यक्रमाची गडबड म्हणलं त्याच्यामध्ये ह्या मध्ये ठेवायला नको. पण एक आवर्जून तुमच्या समोर मी कबुली देतो, राजकारणामध्ये अनेक पक्ष कार्यरत आहेत, अनेकांच्या सभा होतात, अनेकांच्या मिरवणुका निघतात, रॅली निघती, पण आजच्या रॅलीमध्ये जी गर्दी आणि उत्साह तुम्ही पाहिला तो जुन्नरच्या इतिहासामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाचा एवढा मोठा मिरवणूक झाली नाही. हे तुमच्या सगळ्यांचं एकजुटीचं प्रतीक आहे. ते जे स्मारक होणार आहे त्याच्यामध्ये भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, खेमा नाईक रगतवान, राया ठाकर आणि नाग्या कातकरी यांचं स्मारक तिथं आपण उभं करतो. या स्मारकाला पुतळा उभा करण्यासाठी शासनाचा निधी मिळत नाही, फक्त इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी त्यांनी पैसे दिले, पण त्या स्मारकामध्ये जे पाच पुतळे आपण उभे करायचे, हा तुमचा सुपुत्र अतुल बेनके स्वतःच्या खिशातून खर्च करून हे स्मारक उभं करून दाखवणार. अशा अनेक गोष्टी आपण या तालुक्यामध्ये मंजूर केल्यात आणि पुढे जातो आहोत. कोपरे मांडवी हा जो दुष्काळी भाग आहे, इथं काही लोकांनी इथं उल्लेख केला, तिथं निकषात बसत नसताना सुद्धा खास भाग म्हणून पस्तीस एम सी एफ टीचा बंधारा आपण तो तत्वता मान्यता राज्य शासनाची घेतलेली आहे. माझा मानस आहे, निधी तर त्याच्यावर पडेल, निधीची कमतरता नाही, पण या इलेक्शनच्या आत तो बंधारा पूर्ण करण्यासाठी मला काम करायचं. माणिकराव बुडीत बंधाऱ्याचा प्रश्न गेले अनेक वर्षापासून गाजत आहे, पण दोन हजार अठराच्या तिसऱ्या पुरामध्ये माणिक बुडीत बंधाऱ्याचे बंधारे रद्द केले, तेव्हा नेमकी कोण होतं काय होतं त्याच्या खोलात मी जाणार नाही, पण प्रायोगिक तत्वावर माणिकडोह खोऱ्यातल्या चावंड गावातला एक बंधारा आम्ही आता मंजूर केलाय, त्याचं लवकरच काम आम्ही आता चावंड गावामध्ये चालू करू. या तालुक्यातल्या आदिवासी विभागाच्या विकासासाठी कुठले गट तट आणि त्याच्यामध्ये राजकीय पडसाद पडू नये म्हणून जशी तुळशीराम भोईर यांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही समन्वय समिती स्थापन केलेली आहे, तशाच प्रकारची समन्वय समिती स्थापन करून आपण या तालुक्याचा आणि आदिवासी विभागाचा विभागाचा विकास करण्यासाठी पुढे जाऊ, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये काही कुठलं राजकारण येणार नाही. आणि जिथं जिथे आदिवासी समाजाचे प्रश्न असतील, वडे सर तुम्ही इकडे, जिथे जिथे जे जे प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या पाठीमागं उभा राहणारा हा अतुल बेनके आहे. जेव्हा आरक्षणाचा विषय निघाला तेव्हा आदिवासींच्या मेळाव्यामध्ये छाती ठोकपणे अतुल बेनके सांगणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणावर जर कुणी जर काही प्रकारे जर टाच आणत असेल तर अतुल बेनके यांना हे गोष्टी मान्य नाही. हजारो फोन मला आले, आमच्या नेत्यांना इतर जातीच्या काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला, पण मी काही डगमगलो नाही. बिरसा ब्रिगेडनी जे दोन आदिवासी मेळावे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये यश केलं, तेव्हा अतुल बेनके भक्कमपणे पाठी होता की नव्हता. स्मारकाचा प्रश्न तुम्ही सांगितला, तुम्ही पूर्ण केलाय की नाही केला. आदिवासी समाजाच्या कुठल्या गोष्टी असेल मी पाठीमागे सरसावलो नाही. आणि तुम्ही जो आज विचार मांडलाय ना, मला फक्त तुम्हाला.
सर्वांना एकच आवाहन करायचं आहे, एकजूट ठेवा. अतुल बेनके तुमच्या पाठीमागे उभा राहील. समाजापुढं, तालुक्याच्या हितापुढं कुठला पक्ष नाही, कुठला काही गोष्टी नाही, पण अतुल बेनके कायम तुमच्या पाठीमागे झटत राहील, एवढं या व्यासपीठावर तुम्हाला प्रामाणिक प्रामाणिकपणे शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.